भारताला समजून घ्यायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घ्या, कारण आज आपल्याला मिळालेला प्रत्येक स्वाभिमानाचा श्वास त्यांच्या संघर्षाच्या प्रयत्नातून मिळालेला आहे. ही कथा आहे एक अशा मुलाची ज्याला रेल्वे स्टेशनवर पाणी देखील मिळत नव्हतं, पण ज्याने पुढे जाऊन भारतीय लोकशाहीचा पानवट्टा तयार केला. ही कथा आहे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या क्रांतीची. माणसाला माणूस म्हणून पहिले बघायचं असेल तर भीमरावला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. Welcome to my channel Sattva Tattva Marathi. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी कंटेंट क्रिएटरला पुढे नेण्यास मदत करा. ज्यांनी म्हटल्यावर देखील सबस्क्राईब नाही केलं, प्लीज सबस्क्राईब करा. 14 April 1891, Mhow या छोट्या सैनिक शहरात एक मूल जन्मलं. नाव भीमराव. वडील सैन्यातील अधिकारी. शिक्षणाला महत्त्व फार, पण समाज त्यांना अस्पृश्य म्हणायचा. शाळेत बाक मिळत नसत, गुरुजी हात लावून शिकवत नसत. लहान भीम स्वतःची पाटी स्वतः साफ करायचा. पण एका मुलाने मनात मात्र एक गोष्ट ठरवली होती, शिक्षण म्हणजेच मुक्ती. एके दिवशी भीमराव आणि त्यांचे भाऊ गावी जाण्यासाठी रेल्वे स्टेशनवर आले. कपडे फार छान, सुरेख असा त्यांचा चेहरा, तिकीट पण होती. जायला टांगा नव्हता, कारण टांगेवाला अस्पृश्यांना बसवत नसत. TC त्या मुलांकडे प्रेमाने विचारायला आला, पण जेव्हा त्यांना माहिती पडलं की हे अस्पृश्य आहे, तेव्हा तो देखील तिथून निघून गेला. पावसात भिजत थांबत ते मुलं रडत होती. शेवटी एका टांगेवाल्याने जास्त पैसे घेऊन त्यांना टांग्यात घेतलं. ही घटना भीमरावाच्या मनाला कायमची जखम करून गेली. समाज बदलायचा असेल तर कायदे बदलावं लागेल, लोकांची मानसिकता बदलावं लागेल, हे भीमरावांना फार छोट्या वयात कळालं होतं. छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी, मूकनायक वृत्तपत्रासाठी, त्यांच्या सामाजिक कार्यासाठी मोठी मदत केली. त्यांनी आंबेडकरांना आर्थिक पाठबळ दिले, शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली, तसेच त्यांना व्यावसायिक आणि सामाजिक जीवनात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन दिले. त्यांची बुद्धिमत्ता इतकी तेजस्वी होती की बडोद्याच्या महाराज सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना परदेशात हायर एज्युकेशनला शिष्यवृत्ती दिली. 1913मध्ये कोलंबिया विद्यापीठात भीमराव रात्री 18 ते 19 तास अभ्यास करत. PhD, MA, MSc असं सगळं मिळवत ते जगातील टॉप इंटलेक्च्युअलपैकी एक बनले. एक अस्पृश्य मुलाने शिक्षणाच्या बळावर स्वतःला विद्वानाच्या शिखरावर नेऊन ठेवले.
भारतात परतल्यावर संघर्ष. शिक्षण झाले, डिग्र्या झाल्या, पण भारतात परतल्यावर काय? हॉटेल भोजन देत नव्हतं, भाड्याने घर मिळत नव्हतं. नोकरी मिळाली, पण लोक त्यांना फाईल देण्यासाठी हात लावत नव्हते. भीमराव म्हणाले, मी अस्पृश्य नाही, तुमची मानसिकता अस्पृश्य आहे. ते झुकले नाहीत. त्यांनी समाजासाठी लढा सुरू केला. महाड सत्याग्रह, 1927. महाडचा चवदार तळा. अस्पृश्यांना पाणी पिण्यास मनाई. भीमराव हजारो लोकांना घेऊन तळाकाठी गेले आणि म्हणाले, हे पाणी सार्वजनिक आहे आणि मानवी हक्क कधीही बंदिस्त होऊ शकत नाही. त्या दिवशी अस्पृश्यांनी पहिल्यांदा सार्वजनिक पाणी प्यायलं. ही घटना भारतीय मानवी हक्कांच्या इतिहासातील पहिली क्रांती होती, जी फार लोकांपर्यंत जाऊन पोहोचली होती. गांधी आंबेडकर वाद व पुणे करार. अस्पृश्यांसाठी स्वातंत्र्य मतदारसंघाची मागणी. आंबेडकरांना वाटत होतं की राजकीय सत्ता मिळाली तरच सामाजिक न्याय मिळेल. गांधीजींनी विरोध उभे केले. त्यांनी उपोषण सुरू केलं. देशात तणाव, गोंधळ, रडारड. शेवटी पुणे करार झाला. अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ न मिळता आरक्षणासह संयुक्त मतदारसंघ देण्यात आलं. हा वाद भारताच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाचा टर्निंग पॉइंट होता. संविधान सभा, भारताच्या स्वप्नाचा शिल्पकार. 1947, भारत स्वतंत्र झाला आणि संविधान लिहिण्याची जबाबदारी एक अशा व्यक्तीवर आली ज्याला देशाने नेहमी दूर ठेवले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अखंड परिश्रम. प्रत्येक कलमामागे संघर्ष, समाज, अभ्यास आणि अनुभव. ते म्हणाले, माझ्या जीवनाचा हा सर्वोच्च क्षण आहे. त्यांच्या विचारांनी प्रत्येक भारतीयाला स्वतंत्र, समानता आणि न्याय दिला. हिंदू कोड बिल, महिलांसाठी त्यांची अंतिम क्रांती. भारत स्वतंत्र झाला, पण महिलांना हक्क नव्हते. आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणले. स्त्रियांना संपत्ती हक्क, विवाह, घटस्फोट, दत्तक इत्यादी अधिकार देण्यासाठी हे बिल होतं, पण संसदने ते नाकारले. आंबेडकरांनी नाराज होऊन मंत्रिपदाचा राजीनामा दिला. ते म्हणाले, ज्याला स्त्रीचा हक्क द्यायची इच्छाच नाही तो समाज कधीच सभ्य होऊ शकत नाही. बौद्ध धर्म स्वीकार, अंतिम परिवर्तन. 14 ऑक्टोबर 1956, नागपूरमध्ये. फक्त धर्म बदलला नाही, मानसिक गुलामीचे दरवाजे तुटले. लोकांनी प्रथमच स्वतःकडे अभिमानाने पाहिले. महिलांनी, दलितांनी, वंचितांनी स्वतःचा आवाज ओळखला आणि इतिहासात प्रथमच जातीभेदचं तोंड देणाऱ्या लाखो लोकांना एक समान मार्ग मिळाला. बाबासाहेब आजारी होते. डॉक्टरांनी विश्रांती सांगितली होती, पण ते म्हणाले, लोक माझी वाट पाहत आहे. आणि फक्त काही दिवसांनी ते या जगातून निघून गेले.
6 डिसेंबर 1956 महान आयुष्याचा अंत झालं. बाबासाहेब मृत्यूच्या काही दिवस आधी म्हणाले होते, माझ्या मृत्यूनंतर माझे पुस्तके माझ्यासाठी बोलतील. 6 डिसेंबरला त्यांचा देह शांत झाला, पण विचार आजही दगदगत आहेत. सेक्युलरिझम ही टर्म फार प्रचलित होत आहे. मानवाला मानव म्हणून बघणं हे फार आवश्यक आहे. कोणतीही कास्ट, रिलिजन या पलीकडे जाऊन ह्युमॅनिटी पहिली आहे हे आपल्याला कळणं आवश्यक आहे. सेक्युलर व्हा आणि सेक्युलरिझम फक्त हे एकाच धर्माची किंवा कास्ट याची जबाबदारी नाही आहे. प्रत्येक व्यक्तीने आपली जबाबदारी म्हणून हे समोर जायचं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.